नमस्कार शेतकरी मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांना अप्लाय करण्यासाठी अर्जदार नोंदणी कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला A H dot mahabms dot com या वेबसाईटवर जाऊन अर्जदार नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आपल्याला मुख्य पृष्ठावर अर्जाचा वर्कफ्लो कसा असेल, योजनेची विविध माहिती, एकूण योजना किती, त्यानंतर विविध सूचना, बंधपत्राचे नमुने डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आणि एकूण पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या सातही योजनांचा योग्य ते तपशील आपल्याला येथे मुख्य पृष्ठावर दिला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ही सर्व माहिती वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच योजनेसाठी अर्जदार नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज रात्री बारा वाजल्यापासून नाविन्यपूर्ण आणि जिल्हास्तरीय योजनांसाठी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होत आहे, तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला अर्जदार नोंदणी करण्यासाठी अर्जदार नोंदणी या मेन्यूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला काही येथे महत्त्वाच्या बाबी माहिती दिली आहे, सूचना दिली आहेत, त्या सर्व सूचना आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच अर्जदार नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरा या सेक्शनमध्ये अर्जदाराची वैयक्तिक माहिती येथे आपल्याला भरायची आहे. जसे की अर्जदाराचा येथे आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं वय हे अठरा ते पासष्ट मधील असावे, तर आपल्याला अर्जदाराचं येथे योग्य वय टाकायचं आहे. त्यानंतर येथे अर्जदाराचे पूर्ण नाव आपल्याला भरायचे आहे. तर येथे आपल्याला अर्जदाराचं पहिलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या वडिलाचं नाव येथे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे सरनेम येथे आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचं लिंग निवडायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्जदाराचा मोबाईल नंबर येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल I D असेल तर टाकायचे आहे, नसेल तरी चालेल. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला अर्जदाराचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा तालुका निवडायचा आहे.
त्यानंतर येथे आपल्याला आपले गाव निवडायचे आहे. त्यानंतर जात प्रवर्ग मध्ये जर अनुसूचित जाती एस सी एस टी असेल तर आपल्याला जात प्रमाणपत्र आहे का हे ऑप्शन दिसेल. असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. जर सर्वसाधारण निवडले तर जात प्रमाणपत्र आहे का हे बाय डिफॉल्ट नाही सेट होईल. तर मित्रांनो, जर दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा असल्यास येथे होय करायचे आहे. तर मित्रांनो, दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करण्यासाठी दिव्यांगाची टक्केवारी ही चाळीस पर्सेंट असावी लागते. त्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करता येणार नाही. तर येथे दिव्यांगाची टक्केवारी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असे आहे का, असेल तर होय करायचे आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील यादीतील क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची शैक्षणिक पात्रता येथे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला नजीकच्या तीन महिन्यातील आठ एचं क्षेत्र हेक्टर मध्ये टाकायचे आहे, जसे की एक hectare equal to two point five acre. त्यानंतर येथे अर्जदाराचा राशन कार्ड क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराच्या बँकेचे नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा खाते क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचा I F S C क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला आपल्या बँकेची शाखा टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराची फोटो आणि स्वाक्षरी येथे आपल्याला अपलोड करायची आहे. अर्जदाराच्या फोटोची साईज ही ऐंशी के बी पर्यंत असावी, त्यापेक्षा जास्त चालणार नाही. आणि अर्जदाराच्या स्वाक्षरीची साईज ही चाळीस के बी पर्यंत असावी, जर जास्त असेल तर आपल्याला येथे डिक्रीज करून टाकायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला येथे अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला कौटुंबिक संख्या टाकताना अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरायची आहे. एकूण कुटुंब संख्या येथे आपल्याला टाकायची आहे. त्यापैकी येथे एकूण स्त्रिया किती आहेत आपल्या घरात त्याची माहिती टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला येथे रेशन कार्डनुसार माहिती भरायची आहे. तर येथे आपल्या घरातील कुटुंबातील सदस्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंब सदस्याचे येथे नाव टाकायचे आहे.
त्यानंतर कुटुंब सदस्याचे येथे लिंग निवडायचे आहे. त्यानंतर वय टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला येथे आपल्या दुसऱ्या कुटुंब सदस्याचे नाव टाकायचे आहे. आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर नाव टाकायचं आहे. त्यानंतर कुटुंब सदस्याचे येथे आपल्याला लिंग निवडायचे आहे. त्यानंतर त्याचं वय टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, वरील सर्व नियम व अटी मला मान्य आहेत या चेक बॉक्सवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे चला बटनवर क्लिक करून जे आपण माहिती भरली आहे ती माहिती योग्य आहे का ते पाहायचे आहे. तर मित्रांनो, अर्जदार नोंदणी केल्यानंतर आपल्याला माहितीमध्ये बदल करता येणार नाही. तर ही माहितीमध्ये जर काही चुकीचे असेल तर बदल करायचा असेल तर बदल करा बटनवर क्लिक करून तुम्ही माहितीमध्ये बदल करू शकता. जर नसेल तर पुढे चला बटनवर क्लिक करायचे आहे आणि जतन करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे. तर आपण आता योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.